अगणित या दुविधेमध्ये बाहेर पडता येतच नव्हते. कमतरता ती जाणवण्याची तुझेही काही अस्तित्व होते. जगभराचं टेन्शन तुझ्याही भोवती येईल. हो, जगभराचं टेन्शन तुझ्याही भोवती येईल. काय करू कसं करू या प्रश्नातही नेईल. तेव्हा तू शांत राहा, तेव्हा तू शांत राहा. एक लांब श्वासाचा घडा भर. विचार करून प्रत्येक गोष्ट तू फक्त सावरण्याचा प्रयत्न कर. कमजोर नकोस समजू स्वतःला, प्रबळ मनाची जाणीव कर. भले बुरे म्हणतीलच लोक, अरे भले बुरे म्हणतीलच लोक, तू दृढ असं अस्तित्व तर निर्माण कर. पहिलं पाऊल अस्तित्वाचं दर्शवते तुझ्या ओळखीला, दुसरं पाऊल जबाबदारीचं दर्शवणार तुझ्या प्रबळ शक्तीला. सोपं नकोस समजू इतकं काम मिळालंय जबाबदारीचं, रडून पडून चालणार नाही, एक युद्ध समज हे तुझ्या असण्याचं. युद्धात या जेव्हा उतरशील ना तेव्हा स्वतःची ओळख निर्माण कर. होतील खांदे मजबूत जेव्हा जबाबदार म्हणून ओळखशील तू तर. हरून नाही चालणार बाबा युद्ध तुझ्या असण्याचं, पडून पडून करशील काय या चामड्याच्या देहाचं. स्वतःचा विचार करणारे तुला बरेच दिसतील, स्वतःचा विचार करणारे तुला बरेच दिसतील, सर्वांचा विचार करणारा तू तर अव्वल असशील. तुझ्या क्षमतांना तू समज आणि स्वतःला परख, तुझ्या क्षमतांना तू समज आणि स्वतःला परख, तेव्हाच तर होईल तुझ्या अस्तित्वाची ओळख, तेव्हाच तर होईल तुझ्या अस्तित्वाची ओळख.